नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. मित्रांनो, आज नेहमीप्रमाणेच आपण लोणी मार्केटला शेळी आणि मेंढी बाजारामध्ये शेळ्यांचे आणि मेंढ्यांचे नवीन बाजारभाव जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. ज्या कुणाला शेळी, मेंढी, पिल्ले किंवा मोठी मोठी जनावरे खरेदी करायची आहे त्यांनी आपल्या अनुभवानुसार जनावरे खरेदी करावीत. चला तर मग जाणून घेऊया आजचा शेळी मेंढीचा बाजारभाव. काय माऊली हे बोकड आणि हा किती किती दिवसाचे आहेत?
पुढे ही पंधरा पंधरा वीस.
पंधरा पंधरा दिवसाचे आहेत. चारा नसेल खात ना अजून?
नाही, अजून नाही खात.
नाही ना?
हे खाईल पण हे नाही खाणार.
हा का दूधच लागेल ना यांना?
हा दूध, आता दुधाशिवाय तर काय प्रश्न आहे. हो हो.
काय काय किंमत सांगितली यांची?
हे जोडीची पाच हजार रुपये सांगितले.
जोडीची पाच हजार का? बरं बरं, कमी जास्त होतील ना?
होतील ना.
कुठले आहे तुम्ही?
ढवळपुरी.
ढवळपुरी का? आता कुठे आहे बसायला?
आता इकडं ह्याला आहे माळवाडी.
माळवाडी का? बरं बरं, चालेल.
तू क्या खेल करता है, हम दो बात वाले. हाँ
ए अरे ते पितय
हाँ. अल्पेश भाई लोग बंग रहे मेरे पास में.
शेळी का रे बा? का रे दादा, पहिला रोज शेळी की पहिल्यांदाच जणली ना?
पहिला रू दात पा- पाहून घ्या ना.
ते नाही कळत आपल्याला दादा. बोकड झालाय का तिला? बोकड आहे ना?
हा बोकड आहे.
काय किंमत सांगितली त्याची?
सतरा हजार
सत्तर हजार. कमी जास्त होतील ना?
होतील ना. बारह की चौदह की नहीं, वहां पे खड़े रह जाता हम चौदह देख तू कितने का होता. हाँ.
ओके ओके ओके, चालेल. ही मादी किती न नर किती? बोकड आणि पाटे का?
महाद्याच्या सगळ्या ते हा हा हा
तिन्ही मा बघ एकाच शिडीची आहे का? लय बारीक बारीक उभाडली. तिन्ही माद्याच आहे ना?
हा.
किती किती दिवसाचे?
कालचे.
मग एकाच दिवसाचे?
हा हा एक हा दुसरा दिवस उगला.
आणि मग विकता का ती?
अहो शेळी आजारी जार पाडाने शेळी शेळी आणली इकून टाकली.
हा, मग शेळी विकून टाकली बा आजारली म्हणून.
हा खाईनच काही.
याला पहिलं दूध गरजेचं आहे. हा, दुधाचं गरज आहे.
दुधाची गरज आहे आता. उपाशी उपाशी आहे आता सध्या. हे टचकून बसलोय. हा
एका एका दिवसाची काय किंमत सांगितली माऊली यांची?
हजार हजार रुपये
एक एक हजार रुपयाला एक एक बकरू. फायनल काय होतील?
फायनल हजार हजार रुपयाला तीन हजार.
ओ ओके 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 ओके, चालेल चालेल. कुठले माऊली तुम्ही?
बोकर.
बोकर. पाळण्यासाठी बोकड आणि पाटे मिक्स आहे.
हा, हे गावरान मध्ये येतो.
कोणते जाते रे दादा? गावरानच आहे का? किती सगळे?
आठ आहेत भाऊ.
किती किती महिन्याचे रे दादा?
हे तीन महिन्याच्या आतले पिल्ले आहेत.
तीन महिन्याचे आतले का? काय काय किंमत सांगितली यांची?
सांगायला चार हजार रुपयांनी.
कमी जास्त होतील ना यांचे?
कमी जास्त होतील ना.
तुझ्याकडे काय मिळतात का बकरं?
काय मिळेल?
तुझं नाव सांग रे दादा.
विकास गिरे.
हा, मोबाईल नंबर सांग.
विकास गिरे. एकोणनव्वद पंच्याहत्तर एकोणतीस चौऱ्याहत्तर तीस.
Okay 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 okay. Phone केले मिळतील ना बकरं?
हा, मिळतील ना.
हे लास्ट बघ काय होतील किंमत, कशी सोडशील?
ही बत्तीसशे रुपयांनी सोडेल लास्ट. तीन हजार दोनशे.
ओके ओके. हे यातलेच आहे का? कसे कसे रे दादा?
हे का हे पावणे पाच ना सांगायला, हे सव्वा चार ना देऊन टाकायचे.
हा हा किती किती महिन्याचे आहे ते?
हे साडेतीन चार महिन्याचे पिल्ल आहे.
हे साडेतीन चार महिन्याचे का? किती सगळे?
हे दहा बोकडे.
दहा बोकडे का? काय काय किंमत सांगितली मला?
अं, हे पावणे पाच ना सांगायला, हे सव्वा चार ना देऊन टाकायचे आले.
हा का? तुझा मोबाईल नंबर सांग बरं.
ऐंशी ऐंशी चौतीस सव्वीस सत्तावन्न.
हो
आपल्याकडे बोकड भेटतील बुकिंगनुसार.
बरं बरं. तुला कॉल केल्याच्या नंतर बकरं भेटतील ना?
हा, बुकिंगनुसार भेटतील आप प्रत्येक बाजारी.
प्रत्येक बाजारी असतं ना? छान अशा दोन शेळ्या आहेत. या गावरानच आहे ना माऊली?
हा एक गावरान आहे.
गावरान आहे का? ही पाट आहे दिसते ना पाट?
ही पाट आहे, ही शिडी आहे.
हा का? काय काय किंमत सांगितली यांची?
दोन्ही तीस हजार.
तीस हजार किंमत सांगितली का?
तीस हजार कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल ना? ही पाट आहे का?
ही पाट आहे,
अजून लागलेली नाही ना?
अजून लागलेली नाही.
आणि ही शे शेळी का?
ही शेळी आहे दोन्ही त्याची.
लास्ट काय होईल?
लास्ट पंचवीस हजार.
पंचवीस हजार का दोन्हीचे? बरं बरं, चालेल चालेल. गावरानच आहे ना या?
गावरानच आहे.
Okay okay okay. दाखवून द्यायचे दात उघड नीट, व्यवस्थित व्यवस्थित व्यवस्थित. सोजत जातीचा बोकड आहे. किती महिन्याचा असेल रे दादा? सात आठ महिन्याचा का? हा पाटील, असं आठ महिन्याचा आहे हा. काय किंमत सांगितली याची? तेरा हजार का? लास्ट किती सोडशील?
साडेबारा.
साडेबारा का? Okay okay. हे त्याचं तोंड इकडे कर की. कोणत्या जातीचा आहे रे? गावरानच वाटतोय तो. किती महिन्याचा आहे रे?
एक वर्षाचा असेल.
काय किंमत सांगितली?
पंचवीस.
पंचवीस हजार का? लाज होतोय तुमचं. पाटील, हा काय बोकड आहे का? हा बोकड आहे. ही शेळी का पाट आहे आपली?
ही बोकड आहे ना, याचे सांगितले पाच हजार.
बोकड पाच हजार रुपये. Okay okay okay.
किती आणलेत माऊली? किती आणले तुम्ही?
आठ बकरे ना.
आठ बकरे आहे का? काय काय वय आहे हो यांचं?
एक वर्ष, सव्वा वर्ष, आठ महिने, सहा महिने,
आठ महिने, एक वर्षाचे असे आहेत का? किंवा काय काय किंमत सांगितली यांची?
पंधरा हजार, चौदा हजार, सहा हजार,
या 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 जोडीची काय सांगितली?
जोडीचे पंचवीस हजार.
पंचवीस हजार का? Okay okay okay. हा गावरानच आहे ना?
गावरान गावरान.
काय मिळतात ना बकरं? मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
कायम कायम कंटिन्यू. बोल रे नंबर बोल रे.
चौऱ्याऐंशी एकवीस चौवेचाळीस सत्त्याण्णव ब्याऐंशी.
हां हां पुन्हा सांग. काय वय मामा याचं? वय काय याचं?
दीड वर्षाचा असं.
वर्ष दीड वर्षाचं का? फिरव रे दादा असं. काय किंमत सांगितली मामा?
अठरा हजार.
किती? अठरा हजार. Okay okay. कमी जास्त होतील ना?
हा.
द्या.
दहा आहे दहा.
दहा शेळ्या आहेत का?
हम्म.
काय काय वय आहे यांचं?
हे वर्षाचे आहे, दोन वर्षाचे आहे, दीड वर्ष.
एक वर्ष दीड वर्षाचे आहे का?
हा.
काय काय किंमत सांगितली यांची?
बारा हजार, पंधरा हजार, दहा हजार.
म्हणजे वयानुसार हाईटनुसार किंमत सांगितली का?
हा हा हा. हो हो हो.
कुठून आले तुम्ही?
देवळाली आलो.
देवळाली प्रवरा.
हा.
Okay okay. हे गावरानच बकरं आहे ना दादा? येस ये. हा ना. का किती किती दिवसाचे आहेत? हा का? पाटी बोकडे किती? दोन पाटी नाही बोकडे तीन का? छोटा छोटा ना. दूध पिता ना? हे थकले आता बाजारात आणल्यावर. काय काय किंमत सांगितली दादा? अडीच हजार रुपये नग. हा ना. आपल्या शेजारील कर्नाटक राज्यामधून खूप व्यापारी आपल्या लोणी बाजारामध्ये शेळी खरेदी करण्यासाठी येतात. खूप अशा मोठमोठ्या गाड्या, एक दोन तीन अशा कप्पे असतात त्या गाडीला आणि ते व्यापारी या ठिकाणी खरेदी करण्यासाठी येत असतात. चला तर त्या व्यापाऱ्यांची आपण खरेदी पाहूया. अन्नाची भाषा आपल्याला कळा नाही, हिंदी बोलत आहे काय करू.
त्यांना काय येत नाही त्यांना.
किती सगळ्या माऊली?
या पंचवीसशे आहे.
पंचवीस शेळ्या आहे का? बाकड आहेत का गाभण वगैरे?
हा. नाही नाही, बाकडे बाकड.
बाकडच आहेत ना?
हो.
काय काय किंमत सांगितली यांची?
तेरा हजार सांगितलं.
तेरा हजार रुपये नग.
हम्म.
आता थोडंफार दुधावरती असतील ना काय? काय
हा, दूध दूध देतो ना. काय एक लिटर, काय अर्धा पावशेर.
दस हजार से कहाँ से ला- लाने का बापू? पूरा कैश. हाँ, पूरा कैश है, कैश है, पूरा कैश.
मित्रांनो, शेळ्या बकरांची विक्री पाहिल्याच्या नंतर चला तर आपण मेंढी बाजारामध्ये आता मेंढ्यांची बाजारभाव जाणून घेऊया.
कुठं आहे रे?
ए किती रे दादा? तीस आणलेत का सगळे? एक किती किती महिन्याचे आहेत?
हे दोन दोन अडीच अडीच महिन्याचे.
चारा खातेत ना टोटली?
हो, पूर्ण चारा खाती.
दोन दोन अडीच अडीच महिन्याचे का? टोटल तीस आहेत का? का गावरान आहे टोटल? आणि काळा कलर कुठं सापडलाय तुला?
पूर्ण गावरान आहे. हो, आपल्याच भागातले.
हा ना, काय किंमत सांगितली यांची?
मी सांगाय सहा आणि सव्वा सहा आणि मा- सांगतोय साडेपाच ने द्यायचे.
हां हां हा ना, हं, तीस आहे का टोटल?
हा, तीस आहे तीस.
तुझा मोबाईल नंबर सांग बरं.
एक्क्याण्णव तीस एकोणतीस पंचावन्न बासष्ट.
हां, ओके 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 कमी जास्त होतील ना?
होतील ना तसे सांगाय सव्वा सहा आणि मग त्याच्यात पंचवीस नरम पाचच मादे आहे.
हा ना, हो का? सुट्टे करून ज्याला पाहिजे मिळतील ना? दादा, हे कोकर आहे का?
हा, हे तीन कोकरे आहेत.
हे तीन कोकर पाट अं, मा नरमादी.
एक एक नर आणि एक दोन मादे आहेत.
हा का? आणि हा य- हा बोकड आहे का?
हा बोकडे.
हा का? या बोकडाची काय किंमत सांगितली?
याचे अडीच हजार.
किती दिवसाचा आहे तो?
हे आठवड्याचा आहे.
आणि ह्या मा या न- मेंढ्या
अडीच अडीच हजाराने सगळे.
प्रत्येकी अडीच अडीच हजार.
अडीच अडीच हजार.
दूध पाजल्याशिवाय पर्याय नाही ना?
नाही नाही, दूध पाजावा.
किंमत जास्त सांगितली का वयानुसार? नाही ना?
नाही नाही, उलट कमी सांगेल. लोक तीन तीन सांगायचे, आपण अडीच अडीच नाही सांगायचे.
नाही नाही, बरं बरं, चालेल. दादा, किती किती महिन्याचे रे?
हे दोन अडीच महिन्याचे आहेत.
आणि हे दोन छोटाले?
हे दीड दीड महिन्याचे आहेत.
दीड या छोट्याल्यांची काय किंमत सांगितली?
छोटल्याचे सांगायला सात हजार आहे.
जोडी का?
जोडी जोडी.
आणि हे मोठाले?
हे सांगायला चार हजार रुपये नाही मोठे.
चार हजार रुपये न का?
सारे नर आहेत.
हे किती महिन्याचे आहेत?
हे अडीच अडीच तीन तीन महिन्याचे आहेत.
काय कमी जास्त होतील किंमत?
कमी जादा होणार ना.
बरं बरं, चालेल चालेल चालेल.
प्रमोद बर्फे.
म मोबाईल नंबर सांग.
शहाऐंशी झिरो पाच एकोणनव्वद बासष्ट सदोतीस.
Okay okay okay. किती किती महिन्याचे रे भाऊ?
हा,
किती किती महिन्याचे असतील हे? दोन दोन महिन्याचे. चांगले गोंडस आहेत. किती आणले सगळे?
सोळा आहेत.
सोळा आहे का? काय किंमत सांगितली रे?
साडेपाचच्या भावाने सांगितलं.
साडेपाच. काय कमी जास्त होतील ना? चारा खातेत का?
सगळे चारा खाते. हो, बोला पाहुणे, काय सांगेल जोडीचे? अकरा हजार.
किती आणले रे दादा सगळ्या?
नऊ एक.
नऊ आहे का? हे किती किती महिन्याचे आहेत?
साडेतीन महिन्याचे, चार महिने.
साडेतीन चार चार महिन्याचे आहे का?
नर मादा मिक्स आहे ना? काय किंमत सांगितली यांची? कसा नग सांगितलं?
आठ हजार.
आठ हजार रुपये दिलेत का द्यायचे आता? दिले. कसं दिलेत? साडेसात ना? साडेसात हजार रुपये ना, म्हणजे टोटल सगळेच दिलेत ना? हा छोटा भाव वाटतो रे जरा, तो वेगळा दिलाय का? वा. आता कुठे आहे मेंढ्या?
ते जाळी लिमगाव.
निमगाव जाळीला आहे का? बरं बरं, चालेल चालेल. किती आणले माऊली?
हे पासष्ट आहे.
टोटल पासष्ट आहेत का?
हो.
बरं आहे का तुझं? किती किती महिन्याचे आहेत?
हे अडीच तीन तीन सव्वा तीन
अडीच तीन महिन्याचे, अडीच महिन्याच्या वर नसतील हो.
सव्वा तीन अडीच साडे साडेतीन महिने जे काही त्याच्यात.
ही जरा शेप जरा थोडी लांब वाटते, कोणती व्हरायटी?
हे निजामपुरी आहे.
निजामपुरी का?
हो हो.
अडीच अडीच महिन्याचे वाटतात सगळे हो.
अडीच तीन अडीच तीन साडेतीन सव्वा तीन.
हा ना. काय किंमत सांगितली यांची?
यांचे सांगायला साडेचार हजार रुपये.
साडेचार हजार.
हो, होईल ना कमी जास्त काय पूर्ण चारा खाते.
कमी जास्त होतील ना? चारा खाते टोटल सगळे?
हे काही म्हणायचं नाही चारा बिगर खाते. याच्यात काय एक माझे निघतील, बाकी सगळे नर आहे.
काय कमी जास्त?
नर जास्त आहे याच्यावर.
नर जास्त आहे का?
देऊ ना हिशोबाना देऊ ना, काय विषय नाही.
कमी जास्त होतील मामा?
हा होईल ना कमी जास्त होईल ना.
मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव साठ सव्वीस एकोणऐंशी दहा.
हां, ओके. फोन केल्यावरती मिळतील ना?
हो लगेच, काय विषय. साडेचार सांग साहेब, साडेचार ना
मामा प्रॉपर गाव कोणतं हो आपलं?
अंदर सोल.
आंदरसूल का?
हो
ओके ओके.
लय बारीक निघते. सव्वा चार ना सव्वा चार ना.
किती आणले रे दादा? किती सगळे? पंधरा आहे का? किती किती महिन्याचे रे दादा? किती किती महिन्याचे? तीन तीन साडेतीन महिन्याचे आहे का? नर माद्या किती किती? सात नर बा बाकी माद्या आहे का? काय किंमत सांगितली यांची? कसा नग सांगितला? साडेआठ हजार का? साडेतीन चार महिन्याचे का? कमी जास्त होतील ना? नर आहे हा. काय किंमत सांगितली दादा याची? चौदा हजार का? त्यांनी केवढ्याला मागितलाय? तेरा हजार. थोडक्यात राहिला की यावर.
मेंढ्यांच्या खांडामध्ये लागवडीला कामं पडला. मित्रांनो, व्हिडिओ आपणास कसा वाटला हा मला कमेंटद्वारे नक्की कळवा. मित्रांनो, जसं जशा आपल्या प्रतिक्रिया म्हणजे कमेंट येतात त्याचप्रमाणे मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. हाही व्हिडिओ आपणास कसा वाटला हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि छानसे नवीन कमेंट पण द्या. धन्यवाद.